नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. माजी आमदार अनिल गोटे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पुढील मुद्दे उपस्थित केले. पुढच्या 100 वर्षात लाल बहादूर शास्त्री व इंदिरा गांधी होणे शक्य नाही. पहलगाम घडून 10 दिवस लोटले, आमचा नुसता गडगडाटच. गरजेंगे तो बरसेंगे क्या. तसेच अवाक्षर न काढता, कुठल्याही वल्गना न करता लाहोरपर्यंत फौजा घुसवणाऱ्या शास्त्रीजीसारखे नेतृत्व आणि एकही धमकी न देता पूर्व पाकिस्तानचा बांगलादेश निर्माण करणाऱ्या श्रीमती इंदिरा गांधी पुनश्च जन्माला येणे शक्य नाही. पाकिस्तानचे तुकडे करणे, मतदान यंत्रात हेराफेरी करणे एवढे सोपे नाही, असे वक्तव्य माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केले.
आज 8-10 दिवस झाले आणि एवढ्या काळामध्ये आपल्या देशाच्या राज्यकर्त्यांनी केवळ घोषणा करणे याशिवाय दुसरं काही केलं नाही.
5 मिनिटात फोन करतो, व्हॉइस.
माझ्या पत्रकामध्ये मी दोन उदाहरणं दिली आहेत. एक आहे लालबहादूर शास्त्रींचं. 1965 साली, तुम्हाला तरुणांना माहीत नाही, पण लाहोरपर्यंत फौजा गेल्या होत्या पाकिस्तानच्या राजधानीच्या बॉर्डरवर आणि संबंध जग हादरलं होतं त्यावर की लालबहादूर शास्त्रीसारखा एवढा छोटासा माणूस एवढं धाडस कसं करू शकतो. त्यावेळेला सगळ्या पाश्चिमात्य राष्ट्रांनी मध्यस्थी केली आणि तो ताशकंद करार झाला. लालबहादूर शास्त्री तुम्हाला इतिहासात कुठेही सापडणार नाही असं म्हणाले की आम्ही त्यांना नाट नायनाट करून टाकू, असा धडा शिकवू, तसा धडा शिकवू, अजिबात नाही. सायलेंट काम केले काय. आणि आश्चर्याची गोष्ट अशी, स्वतः लालबहादूरजी हे सीमेवर जात होते. काय याला म्हणतात देशाचा नेता. दुसरी गोष्ट, पूर्व पाकिस्तानमध्ये अमेरिकेने हस्तक्षेप करून त्यांना आपल्या विरुद्ध भडकवलं होतं. इकडून पश्चिम पाकिस्तान, इकडून पूर्व पाकिस्तान. श्रीमती इंदिरा गांधींनी आपल्या सैनिकांना बांगलादेशमध्ये घुसवलं आणि त्यांना मुक्तीसेनेचा दर्जा दिला.
5 मिनिटात.
म्हणजे त्यावेळेला मी बांगलादेशमध्ये वृत्तपत्र कव्हरेज करायला गेलो होतो. त्यावेळेला जी. गोखले महाराष्ट्राचे, मी स्वतः, तरुण भारतचे वसंत उपाध्याय, लोकसत्तेचे वीणा देवधर असे आम्ही सगळे पत्रकार होतो. आज पाक व्याप्त काश्मीर आणि त्यावेळेला बांगलादेशची परिस्थिती ही कंपॅरिझन सारखी आहे. काय पण भारताच्या नेहमीच्या वाचाळ धोरणामुळे आजची परिस्थिती काय पाकव्याप्त काश्मीरची, तर पाकव्याप्त काश्मीरचा सगळा व्यापार, तिथलं डेव्हलपमेंट हे 90% चीनाच्या ताब्यात गेलं आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये चीनी लोकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये वास्तव्य केलेलं आहे. हे जे बाजार मुलगे म्हणतात पाकिस्तानचे तुकडे करा, हे करा, जाऊ करा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.